नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत हंसा वाडकर यांच्याविषयी. त्यांचं मूळ नाव रतन साळगावकर. हंसा वाडकर यांचा जन्म चोवीस जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी बॉम्बे येथे झाला. त्यांचे वडील भालचंद्र साळगावकर हे कलावंतांचे पुत्र व नातू होते आणि आई सरस्वती ही देवदासीची मुलगी होती. वाडकर या चार मुलांपैकी तिसऱ्या होतील, पण सर्वात मोठी बहीण आणि सर्वात धाकटा भाऊ मरण पावला. वाडकर यांनी त्यांच्या आत्मचरित्रात नमूद केले आहे की त्यांच्या आजी बायबाई जीजी साळगावकर या कुटुंबातील एक प्रभावशाली व्यक्ती होत्या. चित्रपटांचा प्रभाव तिच्या जीवनात अगदी सुरुवातीपासूनच होता. वाडकरांना वडिलांना केशरबाई, इंदिराबाई, सुशीलाबाई या तीन बहिणी होत्या. भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुरुवातीच्या काळातील प्रसिद्ध अभिनेता दिग्दर्शक मास्टर विनायक यांच्याशी सुशीलाचा विवाह झाला. केशरबाई तसेच इंदिरा वाडकर या चित्रपटामध्ये काम करीत होत्या आणि इंदिरा शास्त्रीय गायिका देखील होत्या. इंदिराने दुनिया क्या है आणि मराठीतील देवता यांसारख्या चित्रपटांमध्ये कामे केली होती. चित्रपटात काम करणाऱ्या महिलांविरुद्ध समाजाकडून सूड उगवला जाईल या भीतीने इंदिराने देखील साळगावकर हे कौटुंबिक नाव वापरणे टाळले व वाडकर हे आडनाव वापरले. केशरबाई या मोतीराम गजानन रांगणेकरांच्या चित्रपटात काम करत असताना त्यांनी हंसाला देखील हे काम सुचवले. एकोणीसशे छत्तीसमध्ये बापूभाई पेंढारकर यांच्या विजयाची लग्ने मध्ये वाडकरांनी नायिकेची पहिली भूमिका केली. या चित्रपटाची निर्मिती पेंढारकर यांच्या ललित कला प्रोडक्शनने केली होती. हा त्यांचा पहिला आणि शेवटचा चित्रपट होता, कारण पेंढारकर यांचे लवकरच निधन झाले. चित्रपटासाठी रतन साळगावकरचे नाव हंसा वाडकर असे झाले. त्यावेळी तिचा पगार होता दोनशे पन्नास रुपये प्रति महिना आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरला. तिने मराठी तसेच हिंदीतील विविध छोट्या मोठ्या चित्रपटामध्ये कामे केली. एकोणीसशे सदतीसमध्ये तिने लग्न केले, परंतु आर्थिक अडचणीमुळे पुन्हा ती चित्रपटांमध्ये काम करण्यासाठी परत आली. तिने बॉम्बे टॉकीजसह सहा वर्षांचा करार केला. फ्रॉन्झ ओस्टेन दिग्दर्शित तिचा पहिला चित्रपट नवजीवन हा एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये प्रदर्शित झाला. फिल्म इंडिया मासिकाने एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीसच्या अंकात चित्रपटामध्ये देविका राणीच्या अनुपस्थितीवर भाष्य करताना वाडकरांचा उल्लेख असा केला की हंसा वाडकर या नवीन मुलीची ओळख करून देण्यात आली आहे. ती या अर्थाने नवीन आहे की तिला पहिल्यांदाच नायिकेची भूमिका करण्याची संधी देण्यात आली आहे. हंसा वाडकर यांनी काम केलेले चित्रपट म्हणजेच विजयाची लग्ने, हिंदीमध्येच शादी का मामला, मॉडर्न यूथ याचा हिंदीमधील जंगे जवानी, बहादूर किसन, स्नेहलग्न, जमाना, नवजीवन, गुन्हेगार, आझाद, संत सखू, अपना पराया, मेरा गाव, दिल्लगी, रामशास्त्री, मैं क्या करू, आरती, लोकशाहीर राम जोशी, गौरव, मेरे लाल, पंढरीचा पाटील, संत जनाबाई, शिलंगणाचे सोने, पुढचं पाऊल, सोन्याची लंका, कल्याण खजिना, नवरा बायको, माया मच्छिंद्र, श्रीकृष्ण सत्यभामा, ही माझी लक्ष्मी, पाटलाचे पोर, खेळ चालला नशिबाचा, मी तुळस तुझ्या अंगणी, नायकिनीचा सज्जा, सांगते एका, मानिनी, रंगपंचमी, हाय नार रूपसुंदरी, श्रीमंत मेहुणा पाहिजे, धर्मकन्या, तसेच रंगपंचमी इत्यादी अनेक चित्रपटामध्ये त्याने कामे केली. विजयची लग्ने या हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी अभिनय केला. वाडकर यांनी Bombay Talkies, Prabhat Film Company आणि नॅशनल स्टुडिओसारख्या नामांकित चित्रपट कंपन्यांमध्ये काम करून स्वतःचे नाव कमावले. विष्णुपंत गोविंद दामले यांच्या संत सखूमध्ये त्यांची कारकीर्द परिभाषित करणारी भूमिका होती, जिथे त्यांनी स्त्री संत सखूची भूमिका साकारली. लोकशाहीर राम जोशी सारख्या तमाशा प्रकारातील तिच्या इतर संस्मरणीय भूमिका होत्या. सांगते का या चित्रपटामध्ये नायिकेची भूमिका त्यांनी केली होती. वाडकर यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संकलित केलेल्या आत्मचरित्रासाठी सांगते का हे शीर्षक वापरले होते. पत्रकार अरुण साधू यांनी मदत केलेल्या माणूस या मराठी नियतकालिकात हे आत्मचरित्र सुरुवातीला प्रकाशित झाले होते. वाडकर यांना तिच्या काळातील सर्वात जास्त मागणी असलेले आणि बोहेमियन अभिनेत्रींपैकी एक म्हणून संबोधले जाते. वाडकर यांना तिच्या वैयक्तिक आयुष्यात वैवाहिक समस्या, दारूचे व्यसन, अनेक पात्रांवर अपमान अशा अनेक अडचणी आल्या. त्यांचे लग्न मोडले, त्यांना त्यांच्या मुलीपासून दूर ठेवण्यात आले. श्याम बेनेगल दिग्दर्शित भूमिका हा वाडकर यांच्या आत्मचरित्रावर आधारित चित्रपट होता आणि या चित्रपटामध्ये अभिनेत्री स्मिता पाटील यांनी वाडकरांची भूमिका साकारली होती. चित्रपटाला दोन राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले होते. स्मिता पाटीलसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सत्यदेव दुबे, श्याम बेनेगल आणि गिरीश कर्नाड यांच्यासाठी सर्वोत्कृष्ट पटकथा या पंचवीसव्या फिल्मफेअर पुरस्कारानेही या चित्रपटाने सर्वोत्तम चित्रपट पुरस्कार जिंकला आहे. वाडकर यांचा मृत्यू बावीस ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी मुंबई येथे झाला. दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या अभिनेत्री ठरल्या. मित्रांनो, हंसा वाडकर यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.